हा, या आता पुढे.
या या या.
हा.
प्रांजल ताई.
काय म्हणताय काकी?
हा ये.
नमस्कार.
नमस्कार प्रांजल ताई, ये ये.
नमस्कार. कशात तुम्ही?
बरे आहे, बरे आहे, बरे आहे, बरे आहे.
काय म्हणताय वहिनी?
हा, हा, हा.
एकदम मस्त. ही माझी मुलं.
हा, ही ओळख करून दे.
नाव काय बाबा? नाव सांग तुझं. अरे
हा, नाही, हे मिस्टर माझे, हा नातू, हा नातू.
नमस्कार.
हा.
काय काय म्हणताय सगळं बरे आहेत ना?
हा आमचा नातू राहू द्या.
हाय बाळा.
हा.
बाय. ताईला कर. या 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 बाई, हा इथे.
बघा, अकस्मात असंच असतं.
काकीनी न्याहारी करायला मला बोलवलंय.
जे अकस्मात आहे ना ते तसंच असतं, तर त्याला शोभा येते.
सो आज आपण इथे एक रेसिपी पण बघणार आहोत. ओके, चला तर मग रेसिपी बघूया.
मोकळा झाला. मी उभी जाईल.
इथे आता तयारी चालली आहे. ह्या आमच्या काकू आता मस्त एक भाजीची रेसिपी दाखवणार आहे. काकी, मग कुठची भाजी करताय आज?
आज गवार आहे, गवार, गवार बटाटा
ही ताजी गवार बटाट्याची भाजी, आता चुलीवरची चमचमीत भाजी.
भाजी.
चला बघूया आपण.
हे तापत नाही लवकर मडकं, आपलं पातेलं तापतं ना.
तेल तापवून घेतलंय काकूनी आणि आता राईची मस्त फोडणी दिली आहे.
राई टाकले, हो.
आता ती तडतडेपर्यंत आम्ही वाट पाहणार आहोत.
कांदा टाकलेला आहे. तिकडेच ठेव.
हा धूर इथून बाहेरच्या वाटेवरती जातोय.
हा वरती आहे ना. आता हळद टाकलेली आहे.
हळद टाकलेली आहे.
आता थोडासा मसाला.
हा आपला मालवणी मसाला ना,
हा हा हा. आणि आमचा तिळकुट आहे, तिळकुट, तिळकुट, काळे तीळ असतात ना, ते तिळकुट आहे.
तिखट. अच्छा, हो.
धणे जिरं ह्याच्यात, बडीशेप तिळकुटामध्ये.
धणे जिरं आणि बडीशेप आणि तिळकूट.
बडीशेप, तिळकूट तिळकूट.
बस. मीठ पण घातलंय का त्याच्यात?
हो, त्याच्यात थोडंसं असतंच मीठ.
असतं.
हो, आता हा बटाटा.
कधी एखादी आवडीची भाजी नसेल तर तिळकुटावर भाकरी खाऊ शकतात.
हो हो हो, ह्याच्यात ना तिळकुट आणि चटणी जरा घातली ना ते भाकरी.
आता काकीने इथे बटाटा घातलेला आहे.
मसाला टाकला की तिखट.
हो,
आता ही गवार उकडून घेतलेली गवार.
ही मस्त ताजी उकडून घेतलेली
हा, गवार.
गवार आहे. आत्ताच खमंग सुगंध सुटायला लागलाय. तर सगळ्यात महत्वाचा पार्ट आहे ते मीठ.
मीठ मीठ, कारण ते तिळकुटात पण आमच्या मीठ आहे ना.
छान अशी ढवळून घेतायत काकू.
हा. तिकडे ठेवून भाकरीला तवा ठेव.
हो, भाजी झालेली आहे. आता पाहूया भाकरी कशी करतात काकू. काकूनी भाकरी थापायला घेतली आहे
नाचण्याची
नाचणे.
नाचणीची.
दाणे दाणे ना,
हा, नाचणी नाचणी.
नाचणी नाचणी.
ही खूप पौष्टिक भाजी आणि शरीरासाठी फार थंड आहे.
आणि आमचे घरचे दाणे आहेत हा,
अगं तू ना
अरे वा,
आम्ही केलेलं होतं.
दुकान आहे ना.
डायबिटीस पेशंटसाठी
हा, पेशंट.
हो हो,
हो हो हो
वगैरे ही फार चांगली आहे.
डायबिटीससाठी आहे.
हो हो, आम्ही स्वतः केलेले आहेत हे दाणे.
आराध्य मागे हो, आराध्य मागे हो.
कावींचा दे. कढी कशाला ग मुगदा?
ह्या साईडला भाजी शिजत आहे, त्यावर आता ही गरमागरम भाकरी बनवली जात आहे नाचणीची.
नाचणीची. असे शेकवतात गावी भाकरी. टाकली दे एक.
शेक लागतो का असा भाकरीला?
हा हा हा, ही गावची पद्धत.
हा, काय घ्या आमच्याकडचं जेवण. <laughs> गावचं जेवण बघा कसं आहे ते.
हो काकू, मी आता टेस्ट करून बघते.
हा, नाचण्याची भाकरी, गवारीची भाजी,
मला खात्री आहे सुंदरच झाली असणार.
मिरचीची चटणी आहे, लसणाची चटणी जरा आणि
खूप रुचकर झाली आहे.
हा ना.
चटणी खाऊन बघ भाकरी बरोबर.
चटणी हा, भाकरी चटणी.
घरी केलेली आहे का?
हा, घरी केली आता खोबऱ्याची चटणी.
हो हो, घरी केली. ती ह्या मुलांना लागते ना, कालच केली.
खोबऱ्याची चटणी.
हा,
हा, लसूण आणि खोबरं. हा.
टेस्ट कर.
हम्म.
खूप सुंदर.
हम्म.
आमची कोंबडी आहेत.
कोंबडी आहेत आमची, कोंबडी पण आहेत. हा, कोंबडी, कोंबडी पण आहेत आमची. कोंबडा आहे, कोंबडी आहे. हा.
घरात पण येतात का?
हो, पाळलेली आहे.
हो, ती काय आली, घरी आली.
पाळलेली आहेत.
रोजची आहेत ना ती. हम्म.
आजोबा ह्याला काय म्हणतात? खोपटी, राईट?
खोपटी.
खोपटी.
याच्यामध्ये आपल्या चुलीला वापरण्यासाठी फाटी ठेवली जातात, त्याला खोपटी म्हणतात.
हां. नमस्कार मंडळी, शहराच्या गोंगाटापासून दूर मी इथे वेगळी शांतता अनुभवली. इथल्या ताज्या फळभाज्यांचा आस्वाद घेतला आणि हाच आनंद उत्साह घेऊन मी परतीच्या वाटेवरती निघाले.
चालेल ना.
काकी बाय, मी तुम्हाला बाय बोलायला आली आणि thank you, तुम्ही मला एवढं छान खाऊ घातलं आणि तुमची रेसिपी खूप रुचकर होती आणि ती चटणीची रेसिपी मी तुमच्याकडून लवकरच घेणार आहे.
बाय बाय, चल बाय. हो हो हो. हम्म. गेलं. हो. घेणार. हो हो, काय नाही, लसूण, खोबरं, जरासा मसाला आणि मीठ, बस एवढं.
बस, ती मिक्सरला लावायची का?
हा, मिक्सरला लावायचं ते.
आणि मग तशीच सुकी खायची का?
ते सुकी सुकी ठेवायची.
आणि खोबरं ओलं की आपलं सुकं?
नाही, सुकं खोबरं, सुकं खोबरं किसून घ्यायचं.
सुकं खोबरं मुंबई. हां ठीक आहे. आता मी जास्त लागते.
आणि लसूण मात्र जरा जास्त लागते. हा, वास चांगला येतो ना लसणाचा.
अच्छा, सुगंधासाठी.
हा, सुगंधासाठी.
ठीक आहे, आता मी मुंबईला निघते आणि मुंबईला आलात की नक्की माझ्या घरी या.
हा, चालेल चालेल, येईन येईन, चालेल.
हां, thank you.
चालेल चालेल, नमस्कार.
चला येते, नमस्कार वहिनी, bye
Bye bye bye
Bye bye.
bye Bapu.
bye bye कर, बाय कर ताईला. बाय.